चालू झालाय ना, काल झाला का आज झाला चालू? आता पक्ष पंधरवडा आता चालू झाला ना, 2-4 दिवसात होतोय चालू पक्ष पंधरवडा आता. म्हणजे पक्ष पंधरवडा पण समोर आहे. पक्ष पंधरवड्यामध्ये किमान एक जोडपं आपल्या घरी जेवलं पाहिजे बघा. नवरा बायको असो, नवरा बायको त्यांचा मुलगा असो, नवरा बायको त्यांचा मुलगा मुलगी असो, एक कुटुंब जेवू घाला तुम्ही पक्ष पंधरवड्याला. आपली पाठीमागची जी काही पाप आहेत ना, पाप निघून जातील आपल्या घरातून, घरातून दोष निघून जातील. चांगल्या चांगल्या घरातून चांगली माणसं बाहेर का येत नाही, त्याचं कारण पाप असतंय, बाकी काही नाही. म्हणून आपली चांगली माणसं पुढं पिलावळ आपली चांगली असावी या अंगाने जर काही विचार करायचा असेल तर अन्नदान करा गड्या, अन्नदान करा, अन्नदान करा. काय कशाच्या निमित्ताने करा, अन्नदान करा, बाकी काही करू नका, अन्नदान करा. असो, एक गोष्ट आहे का, महाराजांनी सांगितलं त्याची आई धन्य आहे, धन्य माता पिता तयाची, त्याचे वडील धन्य आहेत. आणि ज्या कुळामध्ये कुलवान मुलगा मुलगी जन्माला येते, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत, गीता आपला ग्रंथ आहे, भागवत आपला ग्रंथ आहे. करीती श्रवण, ऐका, चांगलं ऐका, चांगलं राहा. चांगलं ऐकलं की चांगलं सुचतंय, खाणं बी चांगलं लागतंय हो. ज्याचं जसं अन्न त्याचं तसं मन, ज्याची जशी वाणी, ज्याचं जसं पाणी त्याची तशी वाणी. म्हणून अन्न आणि पाणी या चांगल्या गोष्टी असाव्यात. एक छोटासा दृष्टांत सांगतो आणि माझ्या कीर्तन सेवेला पूर्ण विराम देतो.
आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यासोबतच समोरचं बेल आयकॉन क्लिक करायला.